यः पठे शृणुयादपि विधि आरम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्ण.
स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर. मी आणि माझं काम. तर घरामध्ये छोटीशी पूजा ठेवलेली आहे आम्ही आणि ही पूजा कशाची आहे, म्हणजे कशासाठी ठेवली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरामध्ये वादविवाद शांती लाभो म्हणून आपण छोटीशी अशी पूजा घालतोच दरवर्षी. दरवर्षी नाही म्हणता येणार, पण आपण छोटीशी पूजा घालतोच ना, तशीच ही पण आम्ही पूजा घातलेली आहे अशी छोटीशी. कारण आणि पूजा ही घातलीच पाहिजे आपण घरामध्ये, कारण म्हणजे मला तर एवढं पूजापाठ एवढं काय फारसं माहीत नाही आहे, पण जेव्हापासून लग्न झाल्यापासून मला पण नाही का असं गोष्टींमध्ये आता आवड निर्माण झाली. कारण घरामध्ये जर पूजा घातली ना आपण की आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतंच आणि घरातलं वातावरणसुद्धा एकदम छान आणि प्रसन्न राहतं आणि खेळतं राहतं. त्यामुळं आम्ही पण अशी छोटीशी पूजा घातलेली आहे. आणि महाराजांनी आम्हाला गंगाजल आणि काही गोमूत्र, हां गोमूत्र पण दिलं होतं. ते पूर्ण काय मिक्स केलेलं होतं त्यांनी, ते आम्हाला एका ताटलीमध्ये दिलेलं. आणि आंब्याचे जे काय ढाळ असतात ना, ते आपण त्याला पान वगैरे काय म्हणतो, त्यांनी शिंपडायला सांगितलेलं पूर्ण आपल्या घरामध्ये. तर आम्ही आणि माझे नणंद आम्ही दोघीजणी ते शिंपडत होतो घरामध्ये.
महेश्वरनेकरूप दैत्यं नमामि पुरुषोत्तमं. विष्णु विष्णु महाविष्णु प्रभ विष्णु महेश्वर दैत्यं नमामि पुरुषोत्तमं. विष्णु विष्णु महाविष्णु प्रभ विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यं नमामि पुरुषोत्तमं. विष्णु जिष्णु महाविष्णु प्रभ विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यं नमामि पुरुषोत्तमं. विष्णु जिष्णु महाविष्णु प्रभ विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यं नमामि. नमः स्वाहा, प्रज्ञा नमः स्वाहा, सरस्वती नमः स्वाहा, ब्रह्मणे नमः स्वाहा, विष्णवे नमः स्वाहा, गादे नमः स्वाहा, पृथिवे नमः स्वाहा, गो.
एक साईडला पूजा चालू होती तर एक साईडला माझी पॅकिंगसुद्धा चालू होती. कारण पॅकिंग पण आता गावाला पुण्याला जायचं आहे म्हटल्यावर ते पॅकिंग तर करायलाच पाहिजे. 2-3 दिवस झालं मला पॅकिंग करायची होती, पण काय करताच येत नव्हती, सगळं गडबड झालेली. आज पूजा पण घरामध्ये आणि पॅकिंग पण चाललेली, सगळी गडबड धावपळ चालू होती. पण ठीक आहे. आणि एक साईडला म्हणजे असं वाटत होतं की नको जायला, पण 1.5 महिना कसा गेला मला काहीच समजेना झाले. कारण आम्ही तर काल चालू होतो आणि आज लगेच बॅग पॅकिंग पण चालली. मला तर खरंच असंच वाटतंय पण. आणि माऊ पण चांगली रमली होती गावाला. 1.5 महिना असा गेला खरंच काही समजतच नाही. पण फायनली आता चाललो आहे आम्ही.
आणि आता आम्ही आलो आहे कोल्हापूरच्या स्टँडवरती, जिथं ज्या साईडला पुण्याच्या बस लागतात ना तिथं थांबलो आहे आम्ही. आणि आमचे हे म्हणजेच मयूर गेला आहे हे बस बघायला. आणि घरातून निघताना घरातले सगळे इमोशनल झाले होते आणि मला तर रडायलाच यायला लागली होती, कारण पार्थला तर अजिबात मला सोडूच वाटत नव्हतं आणि त्याला घेऊनच मी गाडीत बसलेली. पण नंतर म्हटलं की नाही आता जायला तर पाहिजेच, कारण आणि एवढे दिवस राहिलो आहे म्हटल्यावर थोडीशी अटॅचमेंट तर राहणारच ना, म्हणून काय. पण तसं आमचं गाव पण लय भारी आहे आणि त्यातली माणसं आणि गावातली माणसं तर एकच नंबर आहे आणि प्रेमळसुद्धा आहेत. आणि अशी माणसं असल्यावरती नाही जाऊ वाटत, येऊ वाटत पुण्याला, पण काय हरकत नाही. आणि पुण्याला आलो आहे आम्ही खरं, पण आमचं मन, माझं आणि माऊचं मन तर गावालाच आहे. गाव तसं चांगलंच म्हणायलाच पाहिजे. आणि मयूरचं काय नव्हतं एवढं, पण तरीसुद्धा असं झालं आहे आता आम्ही परत कधी गावाला जाणार आहे, कारण नेक्स्ट ट्रिप आमची कधी असणार आहे काहीच माहीत नाही आहे. पण असं आता आलो आहे फायनली आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी झोपेतून उठला बघतोय तर घरात एवढा पसारा पडलेला. <laughs> पण ठीक आहे, काय हरकत नाही. सकाळी लवकर उठले आणि बाहेरचं पहिलं झाडून वगैरे झाडून पुसून सगळं घेतलं मी. आणि बाहेर पण जायचं होतं, बाजार वगैरे आणायचा होता, सगळं आवरलं मी. आणि देवपूजासुद्धा भरपूर दिवस झालं केलेली नव्हती मी. आणि देव पण चांगले मस्त धुतले आणि देवपूजा पण चांगली केली. आणि डीमार्टलासुद्धा गेलो, कारण डीमार्टला तर जायचंच होतं, कारण घरामध्ये काही सामान पण नव्हतं, काही नाही. आणि मावसाठी सुद्धा खायला पण आणायचं होतं मला. मग काय डीमार्टला गेलो, मस्त नवऱ्याचा खिसा फाडलेला आहे आम्ही. त्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये तर तुमच्याशी शेअर करणारच आहे. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.
माऊ माऊ मागं सरक मग. अरे कुठे लागली?
हे
काय होय? काय चावलं?
माव नीट बस.
उलटी घातलेली ना. तोच.
चला तर मग आता आमची शॉपिंग अशी चालू राहणारच आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.